एकीकडे जिथे भारतीय संस्कृतीचा ऱ्हास तथा पाश्चात्य संस्कृतीचा भडीमार होत असताना या आधुनिक काळात आपल्या भारतीय संस्कृतीचं बीजरोपण करणारे Dharashiv जिल्ह्यातील माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक उमाकांत माने यांचा वाढदिवस सव्वीस जुलैला विविध सामाजिक उपक्रमांनी पाश्चात्य संस्कृतीला धुडकारून हिंदू संस्कृतीला अनुसरूनच उमरगा शहरातील आईसाहेब मंगल कार्यालयात संपन्न झाला. माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उमाकांत माने यांचा एक्कावन्नावा वाढदिवस उमरगा तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. इच्छा असूनही केवळ आर्थिक अडचणींमुळे ज्यांना देवदर्शनासाठी जाणं शक्य होत नाही अशा आर्थिक दुर्बल गरजू महिलांना तब्बल एकशे एक्कावन्न महिलांना गाणगापूर देवदर्शनासाठी मोफत व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर उमरगा तालुक्याचे ग्रामदैवत शंभू महादेव मंदिरात दर्शन करून शहरातील आईसाहेब मंगल कार्यालयात होम हवन करून यज्ञ करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण शरद बिराजदार महाराज, ज्ञानदेव कावळे, गिरीश सुरवसे, बबिता चिंकुंद्रे, ज्येष्ठ शिवसैनिक अशोक अप्पा सांगवे या मान्यवरांच्या हस्ते सत्कार मूर्ती माने साहेबांचा अभिष्ट चिंतन करण्यात आले. त्यानंतर एकशे एक्कावन्न शेतकऱ्यांना मोफत आवश्यक खत, कीटकनाशकं, जर्किन आणि छत्रीचं वाटप करण्यात आलं. तालुक्यातील गरीब आणि गरजू एक्कावन्न महिलांना साडी चोळीचा आहेर करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं एक्कावन्न युवकांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना भेट स्वरूपात छत्री आणि टिफिन बॅग देण्यात आली. यावेळी लातूरचे माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, गिरीश सुरवसे, माधव पवार, किशन दामावले, बळीमामा सुरवसे, प्रवीण स्वामी, सिद्धेश्वर माने, सचिन गाडे, विष्णू पांगे पाटील, राहुल सुरवसे, बालाजी मद्रे, विठ्ठल बिराजदार, पिंटू मडोळे, सिद्धू दुधभाते, प्रदीप सांगवे, विठ्ठल चिकुंद्रे, किरण दळवे, सचिन सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तसेच उमरगा लोहारा तालुक्यातील मोठ्या संख्येनं महिला आणि शेतकरी वर्ग उपस्थित होता.
Dharashiv जिल्ह्याचे हिंदुत्वाची मुलुख मैदान तोफ माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय उमाकांतजी मानेसाहेब यांचा आज उमरगा लोहारा तालुक्यातील युवकाच्या वतीनं आज एक एक्कावन्नावा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आज एकावन्न एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त एकशे एक्कावन्न महिलांना गाणगापूर अक्कलकोट दर्शन आहे. एकशे एक्कावन्न मुलं आज रक्तदान शिबिर करणार आहेत. एकशे एक्कावन्न शेतकऱ्यांना आम्ही खत बी आणि साहित्याचं वाटप शा शेतकरी साहित्याचं वाटप करणार आहोत. यासोबतच एकावन्न महिलांना ज्या गरीब गरजू कुटुंबातील आहेत त्यांना आम्ही साडी चोळी देऊन त्यांचा जस्ट असा सन्मान करणार आहोत.
अ, बरेच काही हिंदू संस्कृतीप्रमाणे काही पूजन वगैरे चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, या ठिकाणी अ, थोडंसं अ, अलीकडं एकविसाव्या शतकात अ, केकला वगैरे अशा गोष्टींना फा फाटा देत अ, मानेसाहेब हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे असल्याने अ, आपल्या भारतीय संस्कृतीचा कुठंतरी अ, प्रसार आणि अ, पुरस्कर्ते अ, असल्याने मानेसाहेब आम्ही आज या ठिकाणी मानेसाहेबांचा वाढदिवस अ, यज्ञ आणि होम हवन करून साजरा करत आहोत.
माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री उमाकांतजी माने उमरगा त्यांच्या माध्यमातून मी हेच सांगू इच्छितो की धर्म कसा असावा, की धर्माला कसं जगावं, संस्कृती कशी जगावी, हे सर्व ज्ञान ह्या माणसाला आहे. ह्या माणसाचं ज्ञान जे आहे ते संस्कृती जपण्यासारखं आहे, हितासारखं आहे. हिंदू संस्कृती आपली जपण्यासारखी आहे. आणि या माध्यमातून आम्ही युवक सर्व रक्तदान शिबिर म्हणा, अ, झाडे लावलेले आहेत पन्नास साठ आणि अ, जेवणाचा वगैरे कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी महिलांसाठी एक एकावन्न महिलांसाठी साडी साडी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. अशा माध्यमातून जो युवकांना प्रोत्साहन मिळतंय, एकविसाव्या सदीमध्ये जे संस्कृती जपायचं काम आहे ते अ, मानेसाहेबांच्या माध्यमातून होत आहे. जगजगत नेतृत्व हिंदू हिंदू हृदय सम्राट माननीय उमासाहेब मानेसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.